लय डोक्याला ताण झाला, काय करावा? एक त्या पोराला जामीन भेटाना. हं? कोणाला म्हणावा कोणाला नाही, बघा पेस पडला बा. हं? चहा जेव्हा म्हणजे विचार करू राहिले सारखा. हं? कुठं जाऊ वाटाना काही वाटाना. नसते झाले पोरं नाते परवडले असते, पण लय वाईटा दिला या पोराने मला. पण नाही सोडावा तर लोक म्हणशे जन्माजुगीचा गेला पोरगा त्याचा. हं? पण आता कुठं हातपाय हलवा, कोणाला म्हणावा का जामीन होय म्हणून. हं? लोक आहे नुसते घाबरायचं जामीन व्हायला बा. यायला काय लोक आहे बा. मी पैसे द्यायला तयार आहे जामीन व्हायला होणाराला, पण तरी होती नाही. फक्त उतारा काढायचा, काय करायचं तिला? हं? घेऊन यायचं फक्त. परबाडा थोडं खर्चून नेतो त्यांना, पर नाश्ता पाणी चारितो तिकडे गेल्यावर, पण तरी नाही म्हणते बा. काय करावा? हं.
ओ बाबूराव, अहो इड कुठं बसले?
मग आता काय करतो भाऊ, कुठं बसतो?
अहो या वारुळामध्ये काय निघाल ना साप बीप एखादा.
काय जगून काय करतो मग?
काय एवढं टेन्शन आलं तुम्हाला?
काय सांगायचं तुला टेन्शनचं भाऊ.
काय हो,
आता त्या पोराने केलं वाढवा मावाल्या, बस खाली बस.
काय केलं?
अरे ते आता मग याला नाही का सेंटर जेलला आहे.
नाशिकला?
हा काय सांगतो त्याला, आता जामीन करायचा आहे तर जामीन भेटाना.
हो. हा का?
हा चार दिवस म्हणून सारखं त्याच टेन्शनमध्ये.
हा, मग असं वाळू आणि खडी बसून होईल का बाबूराव?
मग आता कोणाला म्हणतो, कोणाला गंज जणाला म्हटलो रे, ते शेरप्याला म्हणलो, आमल्याला म्हणलो, बऱ्याच जणांना म्हणलो, पण ते यायलाच घाबरत सुटले.
हा हा का?
बरं मी काय आणतो, पण तू होतो का जामीन?
मी अं, कोर्टाला जामीन?
हा हा
अहो काय बाबूराव बोलता तुम्ही, अजून मा नाव गुंठाभर नाही, गुंठाभर नाही, फक्त रेशन कार्ड आहेत नाव आहे मा.
काय नाही जमीन हे असं पाहिलं का म्हणजे असं म्हणजे तू जवळच आहे तर त्याचं तुझं नाव जमीन नाही.
अहो माझ्या नाव असती तर मी तुम्हाला एवढं टेन्शन मध्ये बसून दिलं असतं का बाबू?
हा नाही ते तू म्हणतो ते बरोबर आहे.
आणि मग
पण आता को म्हणावंच कोणाला आज प- पेच पडला मला.
आईला आता तुम्ही ना असं करा.
हा एक हे पोरे नसं झालं मग आम्हाला ना ते परवडलं असतं भाऊ.
अहो आत्ता वाटतं तुम्हाला बाबूराव, पण नसल्यावरून माणसं म्हणते पोर लागतच होत.
हां नाही नाही, आपण त्यानं आम्हाला सगळे चारी धाम दाखवले हो.
चारीधाम म्हणजे त्यांना तुम्हाला चांगलं तुमच्या आईचं दूधच आठवलं, खरंय का नाही?
हा बस बस बस. हो.
पण या बा मा तर काय नाव जमीन नाही, तर मग मी येऊ नाही तिकडे उपयोग नाही.
हं, हं. हा ना.
तुम्ही एक काम करा बा, तो बाबूराव तुम्ही एक काम करा, अं, पहिला आहे ना वकिलाचा सल्ला घ्या चांगला.
काय? हा काय? हा का?
हा, आणि तुम्ही तेवढं सगळं शोधून घ्या,
तर वकील काय म्हणाले, जामीन आणला का म्हणशील, जामीन आणला का असंच म्हणते हो काही पण.
अहो व- म्हणते आपण बरोबर करते, सगळा पैसा अडका फिरवल्यावर सगळे गाणे होत्या.
हा का?
हा, आणि तसं आहे ना, माझ्या डोक्यात एक जण आहे, पण येत सल्ला घ्या वकिलाचा, बघू काय होत.
हं. बरं चल मग जाऊन तरी पाहतो वकिला का आधी.
हा चालेल, जाऊन पा.
पण आता कोणत्या वकिला का जावं रे? चांगला वकील दे बा मला एखादा.
वकील वकील देऊ का वकील बाई देऊ?
ते एक आहे बा मी ऐकेल, तोंडजोडे वकील नाही का?
कोणची? आईला तोंड जोड्या का नका जाऊ.
अरे चांगली होती मग म्हणते.
ती तोंड जोडे ऐवजी ना गंगूबाई वकील लय भारी.
हा ते तिचं नाव म्हणते ना गंगूबाई तोंडजोडे.
असं आहे का? हा मग ती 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 चांगली.
हा आडनाव. हा का?
अ ती आख पुरील माझी वर्गच बाहेर पा- काढून दी.
काढून दिली डायरेक्ट.
हा
हा आपल्या पोरगाच निघायला पाहिजे.
चालेल ना, तुम्ही तो डोकं लावा तुम्ही.
हा बर मग त्या मग जातो मग गंगूबाई तोंडजोडे का, कारण ते वकील आहे ना जोरात आहे बरं का, तिला कॉल कर तिचं नाव.
हा बिंदास जा. हा मी ऐकलं दोन तीन जणांचे.
बरं तूही चालतो का?
नाही तुम्हीच या जाऊन.
हे चाल ना मला जोडी चाल ना, मला मला कापार होत रे, बोलता नाही येत रे.
या बा ऐका, पोर तुमचं आट केली बरोबर.
हा चाल दोघे जाऊ चल.
तुम्ही माझं दोन मिनिटं ऐकून तर घ्या, माझं दोन मिनिटं ऐकून घ्या.
नाही तू चाल रे जोडी चाल रे. हा हा हा
तुम्ही पहिलं जा. या बा तुम्हाला माझ एकटा ती पैसा अडक्याचं वकील लोक बोलती नाही बरोबर.
बर
पहिलं तुम्ही तिचा सल्ला तर घेऊन या,
घेऊ मी काय जोडी चाल मग ऐक तुला नाश्ता पाणी चालेल चाल रे चाल रे.
ऐकत जा. नाही नाही नाश्ता नका मला, मा माग आहे ना.
ए अरे
अहो बाबूराव मा माग कांद्याला बारी द्यायची, लाईट येणार आहे आता.
अरे इतक्यात येऊ जाऊन चाल नाही.
नाही नाही नका, तुम्ही तेवढा विचारपूस करा आणि मला संध्याकाळी फोन करा, मी पाहिजे तुमच्याकडे येतो.
हा. बर चल मग फोन करतो मी तुला.
हा या.
हा चल भाऊ आता पिना दिली आयडिया, जातो वकील बाई का त्या तोंडजोडे काय म्हणते पाहतो.
या कांद्याला पाणी द्यायचंय, लाईटीला काय रोग झाला आज नेमकी अचानक बंद झाली बा, डिमच झाली काय काय माहिती. दिव पाहिलं तर दिव तसाचे सगळं व्यवस्थित आहे, पण लाईट वरूनच डिम झाली वाटते. कांदे मस्त झाले आता, काही नाही त्याच्यात. थंडी पडली दोन चार दिवसापून निळावली, फार जाम झाली ती कांदी बी. आता मस्त पाथीव आली, काही टेन्शन नाही आता. आता तेच म्हणलं बुवा लगेच पाणी दिलं असतं, पाण्यावर पाणी दिलं का एक दोन टकाटक होती असं माझ्या डोक्यात होत. पण जाऊ दे आता, संध्याकाळी जर आली तर संध्याकाळी देतो डळून बारा एक वाजता, म्हणजे मग टेन्शनच मिटलंय. ही मका काढायला लागत ती मशीन वाला येईना बा.
अरे पिना भाऊ काय करू राहिले?
का बाबूराव काय नाही, हे पाणी लावायचं होतं.
कांद्याला?
हा ना, पण ते लाईटच नाही हो, एक लाईट डिम दाखवू राहील.
हा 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 अच्छा पण कांदे एक नंबर बघ तुम्हाला.
हा ना,
एकच नंबर कांदे.
हो ते काय खाल्ली मलाई चांगली.
हा ना, हा भरपूर कांदे लागेल तो.
हा मग हा भरपूर इथे खाली काही कान.
हा हम्म. पैसेच होतील तुला भाऊ.
हा पैसे म्हणजे एकच नंबर.
बर बरं मी काय अरे मग तो का चालेल भाऊ परत.
काय हो इकडे काय काम काढलं?
काय झालं, गेलो मी पण तिला ते दरवाजा लावेल.
बोला ना बोला. हा म्हणजे कुलूप लावेल ते.
हा मी गेलो होतो ऑफिसला, पण ऑफिसला नाही मॅडम.
हा आज कोण वार आहे?
आणि आज शनिवार.
शनिवार, मग बंदच राहील ना.
हा का,
अहो तुम्ही त्यांच्या घरी जा, तुम्हाला बोललो
घर नाही माहिती मला.
घर माहित नाही का?
नाही वा.
बरं मी तुम्हाला मी दाखवतो, चला चला मग.
चला ना मग मग लय पाहिजे एवढं लांब जाऊन यायला पडा झाला.
अहो काय तुम्हाला घरही माहित नाही.
आता कधी कामच पडलं नाही ना त्या वकिलाच्या घरी जायचं आपल्या.
हा बरोबर आहे.
बरं आहे की नाही?
हम्म
यांचे कोणा तोंड पावा.
चला दाखवून देतो.
बरं आहे की नाही?
हा
आता आपल्या वेळ आली म्हणून त्यांचं पाया पडायचं काम झालं.
हा ना, वेळ आल्यावर असंच होत, कुणी टायमिंगला उभं नाही राहत.
हा नाही तुम्हाला सांगायचं, मला पोलीस स्टेशन झालं, कोर्ट झालं, वकील झालं, यांचं मला तोंडच पाहू वाटत नाही.
हा ना,
हा पाठीमागून जाऊ पण पुढून जाऊ नये.
हा का, म्हणजे अनुभव येईल.
हा हा मग चांगले अनुभव का भाऊ, चांगले म्हणजे काही पोराने आता चांगलाच अनुभव दिला मला.
हा मग काय काय बा आपलं शेती व्यवसाय नाही पर्यंत
मग पाहिलं ना, याच्या पाया पड त्याच्या पाया पड धंदे झाले आता ये. हा
जो माणूस कधी पाया पडणार नाही त्याला पडायला लागलं
सांग बरं मग मी कधी झुकत होतो कोणाला?
नाही कधीच नाही.
मग पण तो पाया पडायचं काम झालं मग, पण तू आता आपलाय म्हणून चला भाऊ.
हा बरोबर आहे, ते बरोबर आहे, गरज लागल्यावर माणूस जवळ येतो.
हा हा
चला दाखवतो.
कधी येतं बाई हे पोरगं? याला चांगलं माहिती माझा यायचा टायमिंग आहे. कुशाल लॉक लावून चाललं गेलं. येड्यासारखं बाहेर बसायची वेळ आली. कायच करावं आता, किती वेळ लागेल काय माहिती. गरजच नाही ना लॉक लावून, इथं कुठेतरी चावी ठेवायची. आपल्या इथे एवढी चांगली जागा केलेली आहे. काय करावं, भूक लागली एकतर मला. आज डबा नव्हता नेला एकतर मी आज. दिवसभर केस केस केस, तलाकचे केस, शेतीच्या केसी, याच्या त्याच्या मारहाण, काय काय. घरी आल्यावर असं वाटतं शांत पडावं. त्यात पोराने आज असं केलं. किती वेळ लागेल काय माहिती याला. हे दिसांनी त्याला आवाज देऊन पाहिलं असतं रावलं आणि त्यांना कुठं गेलं म्हणून गाडीच नाही दिली दिसते. तर गरम होते म्हटलं आता जा.
कुलूप लावेल होते ना,
एका इड बसली.
हे आहे का
हा या
गंगूबाई तोंड जोडे तुम्हीच का?
हा
अच्छा बाय.
पहा बरं आणलं.
मी ऑफिसला गेलो होतो.
हा का,
हा बंद होत तिला.
हा, आता ऑफिस वाजले किती? साडेपाच वाजले. पाचलाच ऑफिस बंद होतं.
हा एक तर मला घर नव्हतं माहिती, मग यायला आणलं तुम्ही बरोबर.
पहा बरं.
हा का?
हा, यायला माहिती होतं तुमचं घर.
बोला ना, काय काम होतं?
येस ना, पोर मध्ये आहे जेलमध्ये, जामीन करायचा होता.
काय केलेलं आहे पोराने?
काय त्याचे बांधणे त्यांना वयल.
ऐका ना, तुम्ही उद्या ऑफिसला या बरं. एक तर मी आता ना चिडचिड होती, माझ्या घरात चावी नाही, एक तर पोरग गेले लॉकला.
अहो मा पोर आठ मध्ये हो, खात पित नाही काही, मला झोप येत नाही. काय सांगा तुम्हाला आता, काहीतरी मार्ग काढावा करवा.
हम्म.
हं?
पोरच असे असतात, पण हे चावी घेऊन कोण येणार नाही. मग बोलली असते जरा, मी पाणी तरी पिलं असतं. मी पाणी बी पिलं नाही आणि तुमची काय केस ऐकत बसू?
अहो पाणी नंतर प्या, पण त्यांचं मिटवा बुवा त्या पोराचं.
हा असं
हा, पोरगा कशाने गेला मधी?
काय कोणाचे वाद केले ते ना, त्या वादामध्ये मध्ये गेला.
काय मर्डर बिर्डर केला का कोणाचा?
नाही मर्डरचं नाही हो.
मारा मारा केला?
तीनशे शहात्तर आहे वाटतं.
तीनशे शहात्तर?
हम्म
तीनशे शहात्तर
हम्म.
हम्म.
ये बाबू, मग तर आवडत मुश्किल तुमचं पोरग बाहेर जामिनीवर येणं.
कसं काय
तीनशे शहात्तर काय सोपी केस नाहीये.
काय करावं लागेल सांगा ना मग.
पैसा पैसा फेकला का सगळं होतं.
मग तुम्ही वकील लोक आहे, तुम्हीच कसं आम्ही आलो का हो?
सांगा बा, त्यांना माहित नाही एवढं.
हा असं माहिती नाही हो.
तुम्हाला सांगू का, कमीत कमी वन सी आर लागन पोरग बाहेर काढायला.
हं. किती
एक सी आर,
म्हणजे आम्हाला नाही कळत होते
एक कोटी.
यो बाबू,
म्हणजे.
एक कोटी रुपये.
हा,
आता हे कुठून आणायचं पिणं तूच सांग.
आणि मग
ते तुम्ही बघायचं आता काय करायचं.
हो त्यांना जमीन दोन चारच बिगी.
हा हो.
हा ना, पोरांना असं वळणाला लावताना नाही कळालं का मग? तेवढी जमीन तेवढीच बिगेन, मग आपण पोराला वळण कसं लाव?
आता हे बघा असं राहत आहे, तुम्हाला सांगू मॅडम. आता आई बापाची काय चूक राहते त्याच्यामध्ये सांगा. आता पोरं आई बाप शिकते का पोराला तुम्ही असे उद्योग करा,
अहो पण आई बापाचं कर्तव्य आहे पोरांकडे लक्ष द्यायचं, त्याच्यामुळे पोरं असे पागल धंदे करत नाही.
काय सांगावा, लय मोठे आणि.
हे यांनीच लक्ष नाही दिलं.
हम्म.
हाय ना? हे बघा, एक कोटी रुपये लागतील तरच ना तुम्ही जा
हम्म तेच वाट.
नाही लय होत्या हो, एवढा कल मला एवढे पैसे नाही लागते हो.
इथून.
हम्म.
हा ना, एक कोटी म्हणजे सोपं आहे का होता?
तुम्हाला हे जेल दवाखाने सोपे दिसतात काय?
नाही नाही, कसं राहते माहिती का मॅडम, थोडासा विचार करावा मग आमच्या काय पाहत हा
आपल्याकडे विचार करायला वेळ नाहीये. एक तर माझी ना चिडचिड होतीये. तुमचं नाव काय आणि तुमचं?
बाबराव आहे पिनू.
पिनू तुंगार.
हा, तुम्ही मागे एकदा आलता ना केस घेऊन.
हो
तुम्हाला माहिती मी पैसे घेते पण केस फायनलच देते करून.
हा फायनल.
हा, पोरगा लगेच तुम्ही म्हटलं ना उद्या संध्याकाळी पोरग, उद्या संध्याकाळी भेटन, पण पैसे आज लागतात.
हा काय बोललो होतो तुम्हाला?
तुला कमिशन राहते का रे यांच्याकडून?
नाही नाही कमिशन नाही ए.
केश आणून द्यायच्या
नाही नाही देतो मी असं आपली कसं आहे.
ओळखीचे आहे का?
हम्म.
आणि हे बघा, एक जामीनदार लागन, त्या जामीनदाराला कमीत कमी ह्या केसमध्ये मला पाच लाख रुपये द्यावा लागल.
हा, म्हणजे जामीन आणला तर होईल का
नाही तर तुमचं जामीन चालणारच नाही.
मग?
तो जामीन मलाच आणावा लागतो.
तुम्ही कोण आणणार?
तुम्हाला काय करायचं, तो जामीनदार पण असा लागतो का त्याच्यावर याच्या अगोदर कुठल्याही प्रकारची केस किंवा त्यांनी बायकोचं श- याच्यातलं कोणाला मारहाण न केलेली, पोलीस स्टेशनला कोणती केस नोंद झालेली नाही, असा जामीनदार लागतो.
अहो ते वकील आहे.
मी आणला नाही चालायचा का?
नाही नाही,
अहो पाच लाख लई होते ना जामिनाचे.
अहो मग मी त्या वन सी आर मध्येच पाच लाख त्याला देणार आहे.
तेच देणार आहे त्याच्यात.
हा
तुम्हाला माहिती का, एक पहिली गोष्ट बाबुराव नाव तुमचं वरच्या पर्यंत हँडल करावं लागतं, मला पन्नास हजार बी उरत नाही खालीपर्यंत एक कोटीतून.
हा एक कोटीतून
तुम्हाला सांगते, तुम्हाला हे मोठमोठे वकील, हे कोर्ट बीट हे का तुम्हाला फुकट वाटत आहे का? हा घेता का म्हणजे?
घेता का ते?
अहो ते काय बोला बाबूराव, इतका पैसा घेता, त्यांच्यासारखा पैसा कुठंच नाही. मग
नाही, मी वकील व्हायला लागलो रे तेव्हा मला चुकीचं आहे बा.
अहो तुम्ही ते नका दळीत बसू, वकील बसेल इड समोर.
नाही नाही सांगतो. हा ना,
तुमच्या पोराचं बोला त्यांच्याशी.
मा मत असं आहे भाऊ, आता काय सांगा पिनू. बरं मी काय आणतो मॅडम, जामीन मी आणतो ना,
आणि जामीन तुम्ही आणले तर तुम्ही मला वन सी आर देणार का?
काही कमी करा द्या तुला. आता तुम्हाला आता असं आहे ना, तुम्ही म्हणा जामीन मी आणतो,
बरं ठीक आहे, एक काम करा, जामीन तुम्ही द्या, पंच्याण्णव लाख रुपये मला आणून द्या.
लईच होते हो.
अहो तुम्हाला माहिती का पोलीस स्टेशन हँडल करावं लागतं सगळं. काय तुमच्या पोराच्या नावावर मरेपर्यंत एकही केस दिसणार नाही. तो आउट ऑफ कंट्री जायचं असलं तरी जाऊ शकतो.
हो मग जाऊ द्या ना.
पैसा दिला ना काही होऊ शकतं आपल्या महाराष्ट्रामध्ये.
जमीन वापावं लागेल पिनू, आखी जमीन वापावं लागेल मला.
अहो काय नाही, तुमचे नातेवाईक चांगले.
पोरगा महत्वाचा की जमीन महत्वाची?
नाही आता पोरगच महत्वाचं आहे ना आता, कारण कसं आहे,
हा पंच्याण्णव लाख रुपये लागण, लिहून घ्यायचं.
कारण आता आपण जन्म दिला आहे, त्याला परत बाहेर काढणं काम आपलं आहे ना, त्यानं काही करू पण आहे की नाही.
हा मग मग नाही ते देतील बाहेर काढून.
जाशाल ना
उद्या संध्याकाळीच पोरग. तुम्ही फक्त मला संध्याकाळी आता किती वाजेपर्यंत पैसे आणून द्याल?
मग संध्याकाळी किती वाजता घेऊन?
कधी या
अकरा बाराला.
चालेल, पण येतानी कोणत्या चौथ्या माणसासोबत आणायचं.
हां नाही चालतं ना, आम्ही दोघंच येऊ ना.
हा आणि मला फोन करायचा नाही.
खरं नाही फोन नाही करणार मी, डायरेक्ट पैसेच घेऊन येईल का फोन पे मारून देऊ?
हा हा नाही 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 नाही, पागल आहे काय? ट्रान्झॅक्शन काय मला टॅक्स कोण भरतो टॅक्स बिक्स?
टॅक्स भरायला
मग
आणि जर एवढे पैसे आणले मला पकडलं कोणा मग?
कस काय पकडती ती? तुमची जिम्मेदारी कशी आणायची?
पाहिजे का ते असं काय वकील लोक आहे ना, अंगाला कासर लागू देते नाही.
आणू जाऊ द्या. कशी काय देते वकील म्हणते ना.
हा
आपलं असंच काम आहे.
काळा कोट घातला मी सोपं नाही राहते बाबा.
हम्म
त्याला पण काहीतरी लागत ना आम्हाला. आम्ही फुकट काळा कोट घालून फिरतो काय? आमची पण काहीतरी ताकद आहे ना.
हम्म आहे ना मग.
हम्म बरोबर.
आमच्या मागं पन्नास जण खाणार आहे, पन्नास जणांना तुम्ही फक्त तर एक एकच लाख रुपये धरा.
फाशी लागल्या मग ते नाही म्हणते बाबा आम्ही वकील आहे, द्या सोडून द्यायला आहे ना.
हम्म कशी काय
तेव्हा कसं म्हणू, कारण तुमचा पोरगा गुन्हेगार असतो म्हणून फाशीवर जातो.
हम्म ते बरोबर.
असं फुकट कोणाला का आपल्या सरकार येडत का कोणाला फाशी द्यायला?
बरोबर.
जाऊ दे आता काय, आता केली पोराची चूक आमच्या आता.
हा, एक सी आर घेऊन पंच्याण्णव लाख रुपये घेऊन यायचे उद्या संध्याकाळी.
हो
तुमचं पोरग तुमच्या घरी, तुम्हाला पोलीस स्टेशनला यायची घरी नाही गरज नाही, पोरगा घरी पोहोचून जाईल.
हो ना,
चालेल.
फक्त सह्या करायला यायचं उद्या दुपारी कोर्टात.
पण पैसे घेऊन येऊ मग. पैसे घेऊन येऊ ना संध्याकाळी.
हा, उद्या सकाळी अकरा वाजता ऑफिसला यायचं, सह्या करायचं, जामीनदार सोबत आणायचा.
हा.
आणि जामीनदार तिथं आल्यानंतर त्याच्यावर एकही केस नकोय मला बाहेर, असा आणायचा.
नाही नाही, बिगर केस, बिगर केसेस जाणे मी.
बाहेर गावचा चालणार नाही, तो आपल्याच गावातला लागेल, तो तुमच्या ओळखीचाच लागेल, त्याला तुमचं सगळं माहित पाहिजे.
हो हो.
त्याला विचारताना तू कोण आहे, कुठला आहे, तुला बायका पोरं, याच्या अगोदर काय करत होता, इथून पुढे सगळं विचारण्यात येईल.
हो.
त्याचं जर काही चुकीचं सापडलं तर तुमचं पोरगा सुटणार नाही आणि ते पैसे पण वाया जातील.
बरं चालेल, येऊ मग मॅडम.
हा हा जा.
चालतो पिणू मग.
चला.
लागतो कामाला मग आता काय, तर पंच्याण्णव लाख द्यायचे, पुन्हा जामीनदाराकडे जायचे परत, म्हणजे बारा वाजेपर्यंत मॅडम येऊन पैसे देऊन टाकायचे.
हा मग आता काम हो सोपं नाही. हा देऊन टाक.
आणि उद्या संध्याकाळी पाच वाजता पोरगा घरी येऊन जाईल.
हा चालेल.
चालेल.
चल इकडे चाल ना. अरे लय डोक्याला ताण झाला आता.
अहो ताण म्हणजे पंच्याण्णव लाख काला म्हणा.
हा ना.
हं?
हा सांग बरं, आता जमीन वापावं लागेल.
साधी रक्कम आहे का? हा ना हो.
हां, तो काय काही पडेल पैसे?
आईला मा का आहे पण मा नाव काही नाही ना हो.
नाही नाही, पैसे पैसे.
पैसे कसे काय मा म्हातारा देतोय फक्त दहा वीस हजार रुपये.
अरे जमीन वापल्यापेक्षा बाबा देतो ना, उसण मारते मला, मी देतो तुला.
नाही भाऊ मा का नाही, तसं मी घरी म्हणल संध्याकाळी.
पण लवकर म्हणशील का?
हा तुम्हाला कळेल.
काय नाहीच का नाही बाय, जमीन जर गेली ना भाऊ, परत जमीन भेटणार नाही मला.
हा बरोबर.
काय वाटत असं बायको केली तर पोरं किती होतील, म्हणून जमीन होईल का सांग बरं.
नाही बॅ आईला किती होती डझन भर होती. नाही बरोबर.
असं दर आता कोण करू पवार आहे.
जामीनदार आहे ना, आता मी काय तिडव येणार नाही, पण तुम्हाला त्याचं नाव सांगतो काला खोटं वाट.
हां हा हा हा
हे बघ आता तुम्ही म्हणा वकिलाच्या घरी चाल आलो का नाही, मा तुम्हाला माहित नव्हतं.
हा आलं आलं. हं.
हे बा आता मी काय त्याचा मा थोडासा अं, बांधभाऊ आहे मा तो भांडण होईल बा.
हा भांडण होय का? बरं नाव तर सांग कोण होय.
विशाल माहिती आहे का?
हा हा त्याच्यावर आहे ना काही किशी भानगडी, कोरा काटा आहे ना.
विशाल. काहीच नाही काहीच नाही, कोरा काटायत.
पण त्याची बायकोने येऊन दिला म्हणजे बरोबर होईल आईला.
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही त्याच्या घर घर तर माहिती आहेच तुम्हाला, मग त्याच्या घरी जा, तुम्ही ते डोकं लावा,
हा हा घर माहिती आहे, घराचं नाही काही. हा हा जातो जातो गोड बोल.
गोड बोलून काहीतरी म्हणा. आणि तो विसले आहे ना, तुमच्यासाठी तर जामीन होईलच बा, एवढी मला फुल गॅरंटी.
होईल वा होईल, तो त्याला माहिती. हा नाही त्याचं काय केलं आपण बा, तो होईल.
हा
त्याला वाटलं पाच पन्नास पाच पंचवीस हजार रुपये देऊन टाकू.
हा काय असेल तुमचं ते करून घ्या.
हा पण ते त्याच्या बायकोनं पाठवलं पाहिजे बा. कारण ते
होईल ना तुम्ही येत करा.
कारण त्याची बायको आहे ना तशी कुतड्याने वा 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 वा.
मला माहिती आहे त्याच्या बायकोचा स्वभाव.
हा माणूस गेला का तसं वांग वांग, तिला अर्ध नवऱ्याला काही शिकित आहे का काय.
हा पण लावा डोकत लावा.
हा जातो मग त्याच्याकडे मग.
हा चालेल.
सगळे काम आवरले आता. आता हातपाय धुवून घेतो. लय वैताग आला. ही बायको अशी भेटली ना, सारखे काम काम सांगत राहते, सारखे सारखे.
काय काय करू राहिला? भांडे देतोय काय?
नाही हो, हातपाय धुतले.
मग मला वाटतं भांडे देतोय काय. हा
काय बाबूराव पण
म्हणलं लावलं सगळे तो बायको तुला भांडे धुवायला काय सांगा काय बायको?
कोणते? नाही नाही, थोडीशी आगाऊ आहे पण मग भांडे बिंडे एवढं नाही, एवढ्यापर्यंत नाही.
हा नाही ना? हां
थोडीशी आहे आगाऊची आहे थोडीशी.
हा का?
तुम्हीच पाहिलं होतं ना
हा मी पाहून मग मध्येच मिस केली ते, पण आता काय आता, पण आपण काय थोडं पाहिलं होतं का एवढी चाबरी काय, बरं आहे की नाही?
मध्येच तिला कोण होतं? नाही पण मग स्वयंपाक बिपाक लय भारी करतो ना.
हा का? हम्म.
या एखाद दिवशी मटण खायला.
काय बोल, लग्न झालं पण तर बोलावलं नाही, पण मलाच यावं लागलं तो का आज.
बोलून बोलू ना.
नाही नाही, मला तो यावं लागलं आज.
रविवारी येते का?
ते पाहू खायचं बरोबर बाबा, तो अशी लय महत्वाचं काम मला. चल या इकडे ये. काय सांगत तुला आता आहे ते बरं, काय मटणं खायला सुद्धा आता मन लागणार, काय सांगत आहे तुला.
का म्हणता? काही चहा पाणी करायला लोक इथंच बसताय का?
नाही नाही काही नाही बस.
घरात चालेल.
हा मग आता कुठं बसतो बरं मी असं होतो तो का.
ए वैशू,
काय हो?
काही चहा बीट होईल आणि लगेच हा
ए नको नको नको, ए नको पुरी नको ठेवू नको.
का बरं?
नाही नाही मी चहा पित नाही.
बरं पाणी
फार तोंडचं पाणी पळालं काय चहा पितो?
पण तुम्ही इतक्या वेळचे कुठे होते?
तोंडचं पाणी पळालं मावाला भाऊ, काय सांगतो.
बरं झालं तुम्ही आले. ते ना अं, बाजरी दळून आणा थोडी, दोन किलो तरी दळून आणा.
आण आणतो. हे किती दिवसानंतर भेटले.
अहो तेवढं काम करा तुम्ही, बोलता बोलता तेवढं काम होऊन जाईल ना.
अहो मी रोज नाही तुमच्या घरी जरा थोडं बसते, बसू द्या जरासं. का माणूस सण नाही होत तुमच्या घरी आल्यावर? हा
अहो करू दे ना आता, आमच्या घरातले काम पडलेले.
हे नका ते नका हो,
अहो तुमचं लग्न मी जमून देईल, एवढं जरा त्रास जरा.
अहो काका मग तुम्हाला तेच सांगते, तुम्ही समजून घ्या त्या गोष्टी.
ते नका.
बघा ना आता एवढे काम पडले, हे माणूस दिवसभर
बस हे बरोबर राहत आहे. माणूस कोणत्या वैतागाने येईल, कोणत्या कामाला येईल.
कसला वैताग आला तुम्हाला, बोलत ना बरं.
सांग रे विशाल काही तरी.
दोन शहाणे माणसं बोलताय का ती मध्ये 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 बजबज करू राहिली. होय घरात.
अहो तुम्ही शांत बसा, मी घेऊन येते, तुम्ही लगेच दळायला आणा.
बरं मी काय आहे भाऊ, तुमचं चालूच राहणार आहे मरू दे.
हे सगळं तुमच्यामुळं झालंय.
आता काय मायामुळं काय म्हणजे मा मा एकपट झाले तिकडं, आता तुमचं काय आता?
हा, हे मग दिलं माझ्या गळ्यात, मग दिलं गळ्यात मारून, जसं सारखे वचा वचा धावती मावर.
आता मला माहीत मला माहित होतं का असं हे करेल म्हणून. हे तुला कोणी तुला कोणी देत नव्हतं आवड.
हा तुम्ही झाले मोकळे, तुम्ही झाले मोकळे ना आम्हाला दिला.
चार वखत मला पाया पडला तू, काय सांगत. बरं ते मरू दे, आहे कशी कोण आहे तुला बुजून घालायला.
हा
हा, बस. बरं मी काय म्हणतोय, तुला ते महापौराच माहीत झालं ना?
जेलमध्ये वाटतं ना.
हा
मग त्याचं काय करू मी?
अरे ते म्हणजे असं आहे, जामीन लागत, तू जामीन होय. मी वकिलाकडे गेलतो, ते नाही का गंगूबाई तोडजोडे, हा ते नाही ना मला एक कोटी रुपये सांगितले बाहेर काढायला.
हा हा अरे बाप,
हा तर तो मग तिला काय म्हणलं, बाया मॅडम एवढे पैसे नाही माग,
कुठून आणशील पैसे एवढे?
आता काय ते चार बिघे जमीन आहे ती वापावं लागेल बाकी काय.
आम्ही घेऊ, मी घेईल ना मग.
आणि तुम्ही लोक घ्यायला तयारच आहे मला माहिती आहे. का बाब्याचं वाटोळ, का बाब्याचं वाटोळ होईल याच्यावरच लक्ष आहे तुमचं, मला माहिती आहे.
केवढ्याला द्यायची बोल? म्हणजे पाय
बरं ते मरू दे, ते पाहू आपण. बरं तू जामीन होणार आहे का मला सांग.
मी जामीन होईल, पण जमीन दुसऱ्याला विकायची नाही.
हां नाही तुला दिला भाऊ, ऐकतो कोटी आणि लगेच कोटी रुपये दे मला बस, म्हणजे म्हणजे मोकळा झालो मी.
हं, आहे पैसे ते. कोटी नाही, कोटी कस काय देईल? कोटी कस काय देईल? चार बिघे वीस लाख रुपये बिघे किती होते?
मग किती झाले? ऐंशी लाख.
ऐंशी लाख रुपये देईल मी, ऐंशी लाख रुपये देईल.
हां मग अजून वीस एक लाख दे रे वाढवा.
नाही, व्याजाने देईल मी.
हा ते वीस वाटलं बा व्याजाने दे, मग याच्या बाबा फाशी घेऊन जाईल मग असं.
व्याजाने. ते नाही मग नको बाबा, मग नाही देणार मी.
नाही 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 म्हणजे कसं आहे, जमीन ओपली, पोरा वांटेड झाला, पोरा जेलमध्ये आता तो, आता फक्त मला काय करायचं जगाच्या लाचा कसं त्याला बाहेर आणायचं काढून.
नाही ऐक ना, जमीन मी घेईल <coughs> बरं का, पण तुम्हीच करा ना ती, लोकांना दाखवतच काल.
हां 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 अरे बाबा आता मी नाही करणार रे दादा, माय हाऊस माय हाऊस आहे.
फक्त सात बारा माझा राहील.
हां हां
अहो ऐका ना, फक्त उतारा माझ्या नावाने राहील, बाकी जमीन तुम्हीच करा.
हां असं करतो का?
हा, माझ्या नावावर करून टाका.
बरं चालेल भाऊ, राहू चल. बरं मी काय ते मग जामीन होशील ना तू?
मा बायको विचार घ्यावा लागेल.
म्हणजे माहिती
एवढी बाजरी दळून आणा.
किती? दोन दोन किलो आहे का फक्त?
दोन किलो आहे.
लईच अवघड आहे रे.
गव्हाचं आहे, बाजरीच नाहीये.
बरं मी का मग इथं विचार घ्यावा लागेल.
आता बायकोचा काय विचार घेतो?
नाही, विचार घ्यावा लागेल.
कसला विचार बोलता?
बरं घे विचार,
इथं तू दोन मिनिटं बस, तुला मी सांगतो काय विचार.
विचार बरं पटकन. एक तर पोरानं मा वाढवण्याचं केलं ना तर तुमच्या पाया
हे बाय,
हा.
पडलं चालू.
यांनी ना अं, म्हणजे आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा ना अं, त्यांच्याकडे लय म्हणजे पैसा पाणी होता.
हम्म.
आता थोडंसं जरा ते अं, त्यांची कडकी आहे.
हा.
यांनी आम्हाला लय जीव लावला लहानपणी.
अहो, मुद्द्याचं बोला नाही हे.
तू ऐक ना बाई दोन मिनिटं माझं, मग तुला तू ऐकून घे पूर्ण, मग तू बोल बा.
बरं ठीक आहे.
यांनी ना लहानपणी खूप जीव लावले आम्हाला. अं, आम्ही शाळेत जायचो, पैसे बिशे वया बिया घेऊन द्यायचं आम्हाला.
हम्म.
तर आता ते खूप मोठ्या प्रॉब्लेम मध्ये आहे.
कसला प्रॉब्लेम?
त्यांचं पोरगं आहे ना जेलमध्ये गेलंय.
यांचा मुलगा जेलमध्ये?
हा,
काय हो, काय केलं त्याने?
तीन शहात्तर.
ते केलं होतं त्यांनी काहीतरी, झालं होतं त्याच्याकडून मारामारी झाली काहीतरी वाटतं.
मग
तर मग त्यांना जामीन व्हायचंय.
जामीन बिमीन काय नका. तुम्हाला माहिती ते मागे ते झालं होतं ते अं, माझ्या भावाच्या वेळेस काहीच नव्हतं केलं त्याने. त्यावेळेस झाले का तुम्ही म्हणे को शहाण्याने कोर्टाची पायरीच चढायला नाही पाहिजे हे.
मग तो भावाने केलं का?
नाही हो, असले शेजारी मारामारी झाल्या होत्या तर त्यावेळेस हे मध्ये सुद्धा नाही पडले ना, आता जामीन व्हायला चालले.
हे बाय, हा येईन ना लय जीव लावेल आम्हाला लहानपणी.
ते
जीव लावलाय म्हणजे काय? तो आता तुम्ही जीव देशाल का मग?
अरे पुरी तुला काय आठवत, तू आता आली नांदायला चार दोन वर्ष झाले.
अहो काका मला माहिती, तुम्हीच जमवलंय आमचं सगळं माहिती तुम्हाला.
आणि मग मग तू तो नवऱ्याला जामीन होऊन जाय ना.
अहो ते एकदा अटकले ना तर आमची फॅमिली आता फॅमिली प्लॅनिंग आहे आमचं आता.
त्याला कुठं अटकायचं म्हणजे माझ्या पोर बाहेर काढायचं नाही, यायला माहिती टाकायचं का मला? हा काय राव बोला ते राव.
अगं तसं नाही राहत ते, फक्त जामीन व्हायचंय आपल्याला.
नाही नाही, हे जामीन भानगडीत नका पडू बरं का. एक तर नाही का ना आपले पोरं बाळ आता होतील आणि तुम्ही याच्यात अडकले ना सगळं.
बरं दहा वीस हजार रुपये देतो तुम्हाला वाटलं जामिनाचे.
वीस हजार काय होतं?
मग आता किती काय
अजून नाही ना ते आपल्याला ना त्यांची जमीन विकायची, त्यांना पैसे भरायला लागतील ना ते, तर ती ती जमीन आपल्यालाच घ्यायची.
जमीन घ्यायची म्हणजे असंच देणार आहे का ते आपल्याला विकत?
हा त्यांची जमीन आपण विकत विकत विकत.
मग काय उपयोग?
मग जमिनी पकड देऊ का?
पण बरं जाऊ द्या, आपल्याला या भानगडीतच नाही पडायचं.
हे बा मी काय म्हणतो, मी ना तिला तिला समजून सांगतो बरं का, तुम्ही या.
आपण आहे ना मिरची खाऊ नका. मी पहिले सांगते, माझ्या माणसाला मी पाठवणार नाही, तुम्ही जायचं नाही.
येऊ का मग? येऊ मला रात्री बारा वाजेपर्यंत मॅडमला पैसे घेऊन द्यायचे आणि सकाळी जाऊन पोरगा बाहेर काढून आणायचं. हां करा तुमच्या दोघांचा विचार चांगले व्यवस्थित, कारण की भाऊ मला दुसरं कोण नाही आता.
मी समजवतो मी समजवतो मी.
तुला इतका जीव लावेल तो चांगलं करून दिले तर मला बाय पिण्या काय
हे बा मला कळकळ आहे पण
तुम्ही आता तीनदा तीनदा बोलून दाखवताय.
पिण्या पिण्या काय मी पिण्याका सुद्धा गेलतो, पण पिण्या झाला असं जामीनदार, पण पिण्याच्या नाव गुंठाभर जमीन नाही रे.
मग हा
तो म्हणे बाबरा अरे तुला गाणं नसतं येणं दिलं, मीच झाला असतो म्हणे जामीनदार.
माझ्या बापाने तेवढं चांगलं केलं.
आणि त्याच्याकडे पैसे नाही.
पण काय हो, याच्या पोराने उद्या काय केलं ते तुम्हाला पकडतील ना लोक.
कसा नाही करणार तो, नाही करणार
जामीन म्हणजे काही ना काही असतच ना.
अरे बाई एकदा बाई त्याला ताकाने पोळलं पाहिजे, दुधाने पोळलं पाहिजे, ताक फुकून पेत, एकदा ठेस लागली म्हणजे काय होतं?
तो, असं
हा
पाय उचलून टाकीतो माणूस.
अ कोण गॅरंटी गेली याची?
असं आहे ते. हा त्याच्या बरं बाहेर बाहेर आला का मी त्याला फाशी देतो वाटलंच तर.
हा बाबा बरं का, नाही बरोबर आहे, इथं म्हणणं बरोबर आहे, बरोबर आहे ना.
हा
मग समजा तिने आता गुन्हा केला, परत तिने गुन्हा केला तर मला मध्ये टाकतील.
हा ते होईल भाऊ, एवढं आहे.
मग आमचा हा होतं
हं.
हा
काय समजून सांगतो तिला,
नव्हतं सगळं जाईल.
हं?
समजून सांग व्यवस्थित.
नाही मला विचार करावा लागेल, विचार करावा लागेल भाऊ.
हा करा ना विचार व्यवस्थित. मग झालो का मग मी मग तो भरोशावर राहतो बरं का आता.
हा हा
आता मी काय जामीनदार पाहत नाही कोण.
चहा ठेवते मी तुम्हाला,
नाही नाही भरोसा नका राहू.
हा नाही चहा नको बाई तवाला.
चहा ठेवते. थांबा थांबा, आता पिऊनच जा.
नाही नाही नको नको नाही नको नको बाई नको, मला वेळ नाही काय बाई, माझ्या तोंडचं पाणी पळालं काय सांगते, काय चहा पिते.
आता काला बोलते नको ठेवू, राहू दे, मरू दे, बस बस मरू दे.
बरं ठीक आहे, जाऊ दे.
या तुम्ही या.
हा येऊ का मग? लय वैताग झाला माझ्या जीवाला आता काय सांग.
पाहतो विचार घेतो तिथं.
हा.
काय नेमकं प्रकरण काय आहे?
तू म्हणते ते बरोबर आहे बरं.
मग मग तेच ना, म्हणून तुम्ही नाही म्हणत होते.
तिने जर काही केलं तर मला मध्ये टाकते
ठीक आहे, त्यांनी आपल्यासाठी तुमच्यासाठी लय केलं, आमच्यासाठी तर नाही, पण तुमच्यासाठी लय केलं असं म्हणून केलं.
ना.
पण पण आपला संसार उघड्यावर येईल ना पूर्ण.
क्यू येते का थोडी, क्यू येते का?
मला थोडं कसं तरी वाटलं, पण आता काय करणार आहे, आपलं पण बघावं लागतं ना.
पण मला तर वाटतं हे लफड्यातच पडू नये.
कसं बोलले आता, एकदम मुद्द्याचं बोलले, मला खूप आवडले हे गोष्टी ना. याच्यात पडले ना तुम्ही, आपले पूर्ण खानदान असं रस्त्यावर येईल.
खरं आहे बरं का.
मग
तू म्हणते ते खरं आहे.
आता असं उगच नाही ते म्हण, शाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, उगीच आहेच नाही ती म्हण. काय ना काय आहेत गोष्टी, म्हणजे आपला पैसा खर्च होतो, टाइम जातो आणि उलट बदनामी पण होईल आणि त्यांची गॅरंटी कोण घेणार आहे उद्या चालून? उद्या तू खुना मारी हे चालूच राहील तर तुम्ही जेलमध्ये जाशाल, तो मजा मारेल बाहेर.
खरं आहे. तू बरोबर बोलते.
हम्म. मग सांगा आता त्यांना नाही म्हणून सांगून द्या, लगेच सांगून द्या, फोन करून सांगून द्या, नाही आज जाऊ नका त्या माणसाकडे.
तो येईल ना उद्याकडे घरी आला का सांगून देऊ बरोबर.
बरं ठीक आहे, तुम्ही ते तेवढं दळून आणा, मग मी चहा बनवते तुम्हाला.
पहिले चहा पिलो असतो, नंतर गेलो असतो सगळं.
हा, बरं ठीक आहे, आज चहा.
हं? चल मग चहा पी.
बरं ऐकलं माझं, मला खूप आवडलं.
हा, मग तो ऐकतच ना आता. तू ऐकून बैल बनवून तुला मग.